टीम इंडिया आता इंग्लंडविरुद्ध खेळणार टी ट्वेंटी वन डे मालिका. बोर्डाने केली शेड्यूलची घोषणा. तर कधी कुठे असणार सामने हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच सामन्याची कसोटी मालिका खेळवली जात आहे. त्याचबरोबर भारताचा दौरा येथेच थांबणार नाही. टीम इंडियाचा पुढील वर्षी पुन्हा एकदा इंग्लंडला जाणार आहे. पुढच्या वर्षी जुलै दोन हजार सव्वीसमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच टी ट्वेंटी सामन्याची आणि तीन एकदिवसीय सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. ही माहिती इंग्लंड क्रिकेट बोर्डाने आज गुरुवारी चोवीस जुलै रोजी दिली आहे. तर टीम इंडियाला पुढील वर्षी जुलैमध्ये पुन्हा एकदा इंग्लंडविरुद्ध खेळायला जावे लागणार आहे. एक जुलै ते अकरा जुलै दरम्यान भारत आणि इंग्लंड यांच्यात टी ट्वेंटी मालिका खेळवली जाईल. या मालिकेत पाच सामने खेळवले जातील. त्याचवेळी त्यानंतर लगेचच चौदा जुलै ते एकोणीस जुलै दरम्यान तीन एकदिवसीय सामने खेळवले जातील. पुढील वर्षी भारताच्या इंग्लंड दौऱ्याचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर प्रथम टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला टी ट्वेंटी सामना एक जुलै रोजी डर्बन या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. दुसरा सामना चार जुलै रोजी मँचेस्टर, तिसरा सामना सात जुलै रोजी नॉटिंघम, चौथा सामना नऊ जुलै रोजी ब्रिस्टल, पाचवा सामना अकरा जुलै रोजी साउथॅम्प्टन या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर पहिला वन डे सामना चौदा जुलै रोजी बर्मिंगहॅम, दुसरा वन डे सामना सोळा जुलै रोजी कार्डिफ, तिसरा वन डे सामना एकोणीस जुलै रोजी लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.